नमस्कार, आपण ऐकत आहात राजकारण भाग सहा भाग सहा. आणि हो सर, अजून एक सांगायची गोष्ट राहिलीच, तुमच्या या गावगुंडाची. तोच परत माघारी येत राज बोलते. तसं ते आता आणखीन काय नवीन या आविर्भावात तिला एक भुवई उंचवतात. खरं तर तिनं केलेलं काम ह्याचं कौतुक असतंच, पण त्यांना या गावा या गावगुंडाची खरी ओळख नसल्याने धक्काही बसला होताच कुठे ना कुठे मनाला. अहो सर, इतकं पण घाबरू नका, तीच पुढे हसत म्हणते. तर तुमच्या गावगुंडाला हे बडाभाई नाव त्याने स्वतः स्वतः स्वतःला दिलेलं आहे आणि गावात कोणी नाही म्हटलं त्याला तर म्हणे तो चपकेचे फटकेही मारतो. म्हणूनच हे गाव भीतीने गेले वर्षभर त्याला हा मान देऊन शांत बसत बसून त्याची मान मान त्याची मनहानीच सहन करत होते. तिने सांगितलेली माहिती ऐकून आता मात्र मेहता सर अवाक होतात. मेहता सर यांचा जन्म तिथला होता, पण त्यानंतर ते जास्त आपल्या गावी जात नव्हते, कारण तिथे त्यांचं असं कुणीच नव्हतं ना शेतीभाती होती की ती बघायला जावी. हां, पण या भाईबद्दल त्यांनी आपल्या एक दोन लंगोटी मित्रांबद्दल मित्रांकडून ऐकलं होतं, जे त्याच भाईच्या तुकड्यावर जगत होते. त्यामुळे त्यांनी केलेलं कौतुक ऐकूनच ते भाईसाठी इम्प्रेस झाले होते आणि त्यांनी त्याला मुद्दाम बोलावलं होतं की जेणेकरून आपल्या जन्मगावाबद्दल, आपल्या लोकांबद्दल वाटणारी त्यांची आपुलकी जी अशी स्वस्थ झोपू देत नव्हती ती सार्थकी लागेल. आज काही खरं नाही, माझं मरण मला समोरच दिसते. राज बडबड करतच आपल्या ऑफिसमधून बाहेर पडते आणि आपली स्कूटी काढून विचार करतच हाय स्पीडने खाली गा स्पीडने गाडी पळवत असते. धडाम असा एकदम जोरात आवाज येतो. तीन गाड्या एकसाथ धडकल्या होत्या. रस्ता तसा बऱ्यापैकी मोठा होता, पण तो तीन रस्त्यांना जोडत होता. एक स्कूटी, एक होंडा आणि एक चारचाकी अशा तीन गाड्या होत्या. चारचाकी आणि होंडाला जास्त काही लागलं नव्हतं, पण स्कूटीची मात्र चांगलीच वाट लागली होती. त्यावरची व्यक्तीवर व्यक्ती त्यावरची व्यक्तीवर ती स्कूटी पडली होती. अरे नीट चालवता येत नाही गाडी तर मेन रस्त्यावर काय येता ती घेऊन? ती व्यक्ती कशीबशी उठण्याचा प्रयत्न करत जोरात ओरडते. होंडावरील व्यक्ती पळत तिला वाचवायला येते, पण चार चाकीतला मालक न येता ड्रायव्हर बाहेर आला होता. तू! आणि मदतीला आलेल्या त्या होंड्यावरच्या मुलाला पाहून ती ओरडते. तरीच आज माझा दिवस खराब जातोय तुला पाहून. ती आता ओरडते. ओ खानदानी सौंदर्य, मलाही काही हौस नाही हं तुमचा हा खानदानी पाहायला, आणि नाही तितका वेळ. पण समोर तिला पाहून त्या होंड्यावाल्या मुलाचे डोकं फिरतं आणि तो तिला मदत न करता रागात निघून जायला लागतो.
तुझ्यासारख्या कमनशिबीलाही पाहायला मला वेळ नाही. ही राजलक्ष्मी. ती अजून बोलतच असते पण तितक्यात, ए जातोय कुठे? आधी माझं झालेलं नुकसान भरून दे आणि मला हात दे. त्याला माघारी फिरलेले पाहून ती हात दाखवून बोलते, पण तो काही थांबत नाही. हो, तुम्ही बरोबर ओळखलं. ती स्कूटीवाली आपली राजलक्ष्मी, तर तो होंडावाला आपला सकाळचा पत्रकार ओमी लोखंडे. भाऊ, मला मदत कराल का? तोच समोरून त्या चारचाकीचा ड्रायव्हरला हाक मारते. खरं तर तिचं ते अरेरावी बोलणं ऐकून तोही परत जाणार होता आपल्या गाडीकडे, पण तिने इतक्या प्रेमाने हाक मारली की त्याला नाही म्हणताच आले नाही. आणि इतका वेळ चिडलेली आपली राज खरं तर त्यालाही फैलावर फैलावर घेणार होती, पण आता सध्या तिला मदतीची गरज असल्याने ती शांत झाली होती. धन्यवाद भाऊ. त्याचा चेहराही न बघता ती आपली स्कूटी घेते आणि त्याच फास्ट स्पीडने ओमीला शिव्या घालत निघूनही जाते. मोहन, काय झालं रे? त्या चार चौकीमधल्या राजवैभवने त्या ड्रायव्हरला विचारलं. हो, ती कार राजवैभव व मोहनची होती, ज्यात बसून ते राजवैभवच्या आई अक्का राजवैभवच्या अक्कासाहेबांच्या वाड्यावर चालले होते, जो मुंबई बाहेर होता. आणि ती मुलगी ती मुलगी कोण होती रे? राजचा आवाज ऐकून राजवैभव बाहेर आला होता आणि तिचं ते सौंदर्य लांबूनच त्याला आकर्षित करत होतं. पहिल्याच झलकामध्ये love ॲट फर्स्ट साईट असंच काहीसं. कोण होती ते माहीत नाही मित्रा, पण हा महा डेंजर होती बघ. तो होंडावाला बिचारा तिला मदतच करायला गेला होता, पण वस्कन त्याच्या अंगावर गेली नाही. मोहन त्याला आत बसायची खूण करत स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसत बोलला. हो, ऐकलं मी आणि म्हणूनच बघायला आलो. अशा महा डेंजर मुली बघ मित्रा. तो पुढे अजून काय बोलणार पण का माहीत नाही तो शांत झाला लगेच. प्रेमात बिमात पडलास की काय? मोहन हसत म्हणतो. प्रेमात पडायलाही नशीब लागतं भावा. आमचं तुमच्यासारखं नाही ना, जे मामीला तुम्ही सांगायचं आणि तुम्ही भोवल्यावर चढायचं. आमचं बाबा अक्कासाहेब जिथे म्हणतील तिथे करायचं. तो तोंड पाडून बोलतो. हम्म, पण मग चांगलंच आहे की तुला. शेवटी त्यांची जी पसंत तीच तुझी पसंत. तो हळूच बोलतो. मोहननेही राजलक्ष्मीला पाहिलं होतं. म्हणजे तू ओळखतोस का तिला? त्याचं बोलणं ऐकून वैभव उत्साहातच विचारतो. नाही नाही म्हणजे अरे तुलाही पसंत पडली असेल तर सांग, उद्याच तिची कुंडली काढून घेतो आणि मग आपण करू काहीतरी गोलमाल. अक्कासाहेबांना पटवून देऊ की हीच तुझ्यासाठी किती चांगली आहे ते. तो हसत कार चालवत बोलतो. हम्म, बोलायला सोपं आहे रे तुला, पण माहिती पण मला माहिती आहे ना, ती समोर जरी आली तरी तुझे हातपाय कसे लटपटायचे लहानपणी. वैभव हसत जुन्या आठवणीत रमत बोलतो.
तेव्हा वेगळं होतं रे, तोही हसत बोलतो. लहान होतो ना आपण सर्वजण. हम्म, पण आज डॅडा असताना तर. वैभवला आपले डॅड म्हणजेच अभिषेक पाटील यांची आठवण येते आणि डोळे कधी ओलसर होतात ते त्याला समजत नाही. चिल, आपण दहा मिनिटात वाड्यावर पोहोचू. मोहन एका हाताने त्याला थोपटत बोलतो आणि ते डोळ्यातील पाणी पुस, नाहीतर अक्कासाहेब माझ्या मागे तलवार घेऊन उभ्या राहतील. कुणाची हिंमत झाली आमच्या राजवैभवना अशी रडवायची? सेम अक्कासाहेबांची नक्कल करत मोहन त्याला हसवण्याचा प्रयत्न करतो. मोहन, तू पण ना कधी कधी कहर करतो. आणि आपल्या मोहनच्या प्रयत्नांना आज यश येतं, कारण आपले राजवैभव दिलखुलास हसतात. हम्म, मी कहरच आहे, पण आता चला, आपला वाडा आलाही. तो गाडी थांबवत बोलतो आणि हसतच राजवैभव त्याच्या बोलण्याला आपला होकार दर्शवत मान हलवतो आणि खाली उतरतो. मासाहेब, मम्मी, मम्मुडी. गाडी पार्किंग केली नाही तोपर्यंत आपल्या मॅडम अहो राजलक्ष्मी घरात येताच आपल्या आईचा जप सुरू करतात. अहो मस्का जो मारायचा होता ना. हम्म, मस्का नको लावू, लवकर फ्रेश होऊन या. अक्कासाहेबांचा कॉलवर कॉल येऊन गेला आहे. आपल्या आधीच मोठ्या वहिनी साहेब आणि धाकट्या वहिनी साहेब पोहोचल्या पण तिथे, ज्यांचं घर दोन तीन तासांच्या अंतरावर असूनही आणि आपण दहा मिनिटाचा रस्ता तर अजून इथंच. त्या बडबड करतच आपल्या नवीन साडीच्या निऱ्या नीट करत असतात एकीकडे. हो आलेच पाच मिनिटात, पण बाबा नाही आला का ग आज? ती जीभ चावतच बोलते. हम्म, ते आणि वेळेवर, त्यांचं तोंड वाकडं त्या तोंड वाकडं करत म्हणतात. त्यांना आणि तुला माझ्या माहेरी जायचं म्हटलं की काय होतं काय माहीत. इतर वेळी टाईमच्या आधी तयार असता दोघं, पण अक्काकडे जायचे की तुम्हा दोघांना हमखास उशीर होतो. त्या परत आपली नॉनस्टॉप बडबड सुरू करतात. आलोय आलोय, आता जरा आमच्या चहा पाण्याचं पण बघा जरा, आमदार साहेब आणि पत्रकार साहेब. तोच हळूच आपले पायातले शूज काढून रॅकमध्ये ठेवत, कॅम्प कॅप नेहमीच्या जागी ठेवत इन्स्पेक्टर रा नारायण भोसले म्हणजेच राजलक्ष्मीचे बाबा थोड्याशा मोठ्या आवाजात बोलतात. मासाहेब, माझ्यासाठीही ठेव, तोपर्यंत मीही येतेच आवरून. मान नकारात हलवत किचनमध्ये जात असलेल्या तिच्या मॉमला पाहून राजलक्ष्मी पटकन मागे आपल्या रूममध्ये शिरते. हम्म, हे दोघं बापलेक अशा ऑर्डरी सोडतात जणू मी घरी बसूनच असते. साधा चहाही ह्यांना दुसऱ्याच्या हातचा नको, म्हणत तिची मॉम किचनमध्ये जाते. बाळू, तू गेलास तर चालेल, आता आम्ही चार पाच दिवसांनीच येऊ, आलो की कॉल करू. किचनमधल्या आपल्या नोकराला बोलवतच त्या चहाचं सामान काढतात. जी मालकीन, म्हणत तोही बाळू लगबगीने रूमच्या बाहेर पडतात, कारण समोरून त्याचे मालक नारायण भोसले जे आत येत असतात. नारायण भोसले यांचा दराराच असा असतो की घरातलेच काय पण त्यांच्या शेजारचेही साधं जवळून ते जात असले तरी एक फुटाचं अंतर लांबून चालायचे त्यांच्या मागे. मग नोकरदार माणसंही यांना काय बोलणार.
बाळू, त्यापुढे तो आहे बोलून समजून बोलतच असतात की तो गेला केव्हाच आणि आता आपला नवरा आलाय म्हटलं, जरा आमचा जप करायला सुरुवात करा, तेवढंच आम्हाला सुख. ते किचनमध्ये पाठमोऱ्या उभ्या असलेल्या आपल्या बायकोच्या थोड्या उघड्या असलेल्या पाठीवर नक्षी काढत मॅग्नेटिक आवाजात बोलतात. अहो, पण त्यांच्या अशा वागण्याने मात्र तिची मॉम बिथरते आणि त्यांना भयंकर लाजायलाही येतं. काय चाललंय हा चावटपणा? आपल्याला आता तेवीस वर्षाची मुलगी आहे म्हटलं. त्या गडबडून इकडे तिकडे पाहत बोलतात. मग त्या असल्या म्हणून काय झालं? आपण आधी आलात आमच्या या लाईफमध्ये, जे सुंदर असं आमचं आयुष्य बनलं. नारायणराव अजून लाडीकपणाने बोलतात आणि त्यांचा चेहरा आपल्याकडे वळवतात. हनुवटी वर करून तिच्या मॉमकडे प्रेमाने पाहत असतात. तशा लाजून त्या आपल्या चेहऱ्यावर हात ठेवतात. नाही, ते चहाची नदी झाली तर मला काही प्रॉब्लेम नाही, पण त्याचं काय आहे ना मॉम, अक्कासाहेब तुझी आई आपल्या पाठीत दांडुका घालेल जे मला नाही चालणार. तोच त्यांचं एकुलतं एक नाठाळ कन्यारत्न टपकतं. क्रमशः अक्कासाहेब आणि त्यांच्या फॅमिलीची ओळख आपण पाहूयात नेक्स्ट पार्टला. तोपर्यंत तुम्हाला कथा कशी वाटत आहे ते जरूर सांगा कमेंट्सद्वारे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.